पिंपळगाव खांब येथे मंगळवारी मध्यरात्री चार बिबट्यांनी दर्शन दिल्याने परिसरात दहशत वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे देवळाली विधानसभा अध्यक्ष सोमनाथ बोराडे यांच्या मळे परिसरातील घराच्या आवारातील सीसीटीव्हीमध्ये हे बिबटे कैद झाले आहेत. येथून जाणाऱ्या वाहन चालकाने देखील ते चार होते असा दावा केला आहे. आठ दिवसापूर्वीच त्यांच्या कोंबडीच्या खुराड्यावर हल्ला करून बिबट्याने सात ते आठ कोंबड्या फस्त केल्या होत्या. तरी देखील आज तब्बल चार बिबट्यांचा वावर त्यांच्या मळे परिसरात आढळून आल्याने आसपासचे शेतकरी भयभीत झाले आहे. दरम्यान बोराडे यांनी वन विभागाला याबाबत माहिती कळवली असून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील या भागात पाहणी करून पिंजरा लावला आहे.
पिंपळगाव खांब येथे गेल्या अनेक वर्षापासून बिबट्याचा वावर आहे. माझ्या लक्ष्मी निवास या ठिकाणी रात्री साडेबारा वाजता मला एका मोटरसायकलवाल्याचा फोन आला का आपल्या बंगल्यासमोर चार बिबटे आहे. परंतु मी पाहण्याचा प्रयत्न केला, ते सापडले नाही. परंतु सी सी टी व्हीमध्ये ते बिबटे मला दिसले आणि तीन दिवसापूर्वी सुखदेव बोराडे या शेतकऱ्या दुपारा बारा वाजता हल्ला करून जखमी केलेला आहे. वडनेरमध्ये एक बालकावर हल्ला केलेला आहे, ते मृत्युमुखी पडलेला आहे. आणि रामदास जाधव यांच्या घराचा कालच एक कुत्र्याचा फडशा पाडलेला आहे. मी वन खात्याचे मंत्री सन्माननीय नाईक साहेब यांना विनंती करणार आहे का आपण पाथर्डी, पिंपळगाव, वडनेर या भागामध्ये जो शेतकऱ्यांसाठी हे बिबटे धोक्याचं साधन बनू पाहत आहे याचा बंदोबस्त करावा. मी अर्जंट वन खात्याचे आयरराव साहेब यांना फोन केला, त्यांनी अर्जंट आज तिथे हे पिंजरा लावलेला आहे. परंतु मी एकच सांगेल का या भागातील शेतकऱ्यांनी या भागातल्या शेतकऱ्यांना रात्रीचं काम करत असताना सावधगिरी बाळगावी आणि बिबट्याची काळजी घ्यावी, कारण आपल्यावर हल्ला होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. आमच्या सन्माननीय आमदार सरोजताई अहिरे यांनी विधानसभेत वारंवार हा प्रश्न मांडलेला आहे, कारण आमचा मतदारसंघ हा ग्रामीण भागातला आहे. शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करत असतो, अनेक शेतकऱ्यांवर हल्ले झालेले आहे. मी या भागातील नागरिकांना विनंती करतो का आपण काळजी घ्या आणि वन खात्याला विनंती करतो आपण ताबडतोब पिंजरे बसवून ह्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा ही विनंती करून थांबतो. धन्यवाद.
नागरिकांनी सायंकाळनंतर सतर्क राहण्याच्या सूचना वन विभागाने केल्या आहेत. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.